शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला, शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला. शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला, शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला. भाद्रपद चतुर्थीला पूजतील तुझला, बाळगोपाळांचा जमुन मेळा. भाद्रपद चतुर्थीला पूजतील तुझला, बाळगोपाळांचा जमुन मेळा. आरती करीतो मनोभावे चतुर्थीला, आरती करीतो मनोभावे चतुर्थीला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला. शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला, शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला. गळ्यामध्ये शोभे दुर्वाच्या माळा, कपाळी लावितो चंदनाचा टिळा. गळ्यामध्ये शोभे दुर्वाच्या माळा, कपाळी लावितो चंदनाचा टिळा. एकवीस मोदकाचा नैवेद्य वाहिला, एकवीस मोदकाचा नैवेद्य वाहिला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला. शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला, शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा नेसून आला पितांबर पिवळा. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा नेसून आला पितांबर पिवळा. बुद्धी द्यावी तुझे गुण गायाला, बुद्धी द्यावी तुझे गुण गायाला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला. शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला, शिव पार्वतीचा गण आम्ही पाहिला. बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला उंदरावरी, बसून कसा राहिला.